आपल्या सर्वांचा आराध्य दैवत अगस्ती महाराज यांना स्मरून अगस्ती सहकारी कारखान्याचा बत्तीसावा बॉयलर प्रदीपन सोहळा आणि पंचवीसावा मोळी टाकण्याचा कार्यक्रम संपन्न होतोय. या निमित्तानं आवर्जून खरं तर ही साखर कारखान्याची धुराच ज्यांच्या खांद्यावर आजही आहे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तथा हा कारखाना आजपर्यंत चालू ठेवण्यात ज्यांचं योगदान आहे ते आदरणीय या कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब, आपल्या सर्वांचं आध्यात्मिक स्थान जे आपल्या सर्वांना आशीर्वादानं ऊर्जा देत आहे ते योगी केशवबाबा चौधरी, त्याचबरोबर अगस्ती सहकारी कारखान्याचे सर्व संचालक आदरणीय पर्वतराव नायकवाडी, अशोकराव देशमुख, अशोकराव आरोटे, त्याचबरोबर मच्छिंद्र शेठ धुमाळ, पाटील बुवा सावंत, प्रदीपराव हसे, मनोजजी देशमुख, विकासराव शेटे, सुधीर अण्णा शेळके, बादशाह बोंबले, सीताराम वाकचौरे, संदीपराव शेटे, विलासराव नवले, त्याचबरोबर बाळासाहेब नायकवाडी, सुलोचना नवले, शांता मावशी वाकचौरे, त्याचबरोबर सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, वेगवेगळे सगळे पदाधिकारी आहेत. सर्वात महत्त्वाचं या कारखाना ज्यांच्या हिमतीवर आम्ही चालवतो ते कामगार आणि जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत ते बाकीचे सर्वच या कारखान्याचे हितचिंतक या निमित्तानं उपस्थित आहे आणि मीडिया पण ह्या निमित्तानं आहे. आदरणीय गायकर साहेब सांगत होते की ह्या वर्षीचा हंगाम खूप अडचणीत आम्ही चालू केला, पण साहेब याच्यापेक्षा गेल्या वर्षी आपल्याला चौऱ्याण्णव कोट आणण्यासाठी खूप मोठी अडचण झाली. तेव्हाही गायकर साहेब आजारी होते, सलाईन काढून कितीतरी वेळा आम्ही अजितदादांकडे येऊन बसलो आणि काही जणांनी हा कारखाना त्या चौऱ्याण्णव कोटीच्या याच्यात एन सी डी सीत बसूच नाही म्हणून बराचसा प्रयत्न केला. म्हणजे लांब लांब पत्र पाठवले, आता काय तुम्ही गवताच्या काडीवर कर्ज देता का, अमक्याच्या तमक्याला देता का. पण अजितदादा पवार साहेबांनी त्यावेळेला आमचे शेवटचे तीन कारखाने घेतले आणि त्यावेळेला कर्ज उपलब्ध करून दिलं. आता ह्या वेळेसची अवस्था तशीच होती. कदाचित कर्डिले साहेब चेअरमन नसते तर आमची बरीच वाईट अवस्था झाली असती.
वीस कोटीचं कर्ज, कर्डिले साहेब आजारी होते मधल्या काळात, दुसरा व्हाईस चेअरमन सहीच करणार त्याच्यावरती. अशा सगळ्या अडचणीमध्ये सगळे वाट पाहून होते का हा कारखाना बंद कसा बसेल, कावळ्याच्या भूमिकेत होते अक्षरशः. पण त्यातून कर्डिले साहेबांना गायकर साहेबांनी सांगितलं, पर्वतराव बऱ्याच वेळा गेले, संचालक गेले आणि मी अजित दादांकडनं दोन तीन वेळा फोन केला आणि कर्डिले साहेबांनी आपल्याला वीस कोटी रुपयाचं कर्ज दिलं. खरं तर त्यांच्याकडं तीस चाळीस कोटीचं कर्ज मागितलं होतं. काही पतसंस्था मदतीला धावल्या. खरं तर जगाला माहित आहे की भाऊ पाटील नवले आणि बाकीच्या सहकार्यांनी मदत केली. म्हणजे आपण म्हटलो नाही तरी एखाद्याला माहितीचा अधिकार टाकायचा तर टाकू शकतील, काय त्याला आहे का नाही. तर त्यामुळं त्यांनी पण पुढाकार टाकला. बाकीच्या सगळं खरं तर गायकर साहेब म्हणजे एवढा प्रदीर्घ सहकारातला अनुभव. आता मी भीष्माचार्य म्हटलं तर काहींना राग येईन लगेच सहकारातला. तर त्यांच्या अनुभवामुळं हे सगळं करता आलं. अशोकराव, पर्वतराव, बाकी सगळेच संचालक कायम नेऊन त्यांचा सल्ला, म्हणजे मधी तर आणीबाणी अशी होती की साहेब आजारी, साहेबांचं ऑपरेशन झालं, आवाज निघत नाहीये, पण तरी सुद्धा मार्गदर्शन करायला आहे कोण आपल्या माग. त्याही परिस्थितीत त्या जागेवर बसून कसे तरी सल्ले देत होते की बुवा असं करा, तसं करा. आणि म्हणून आजचा हा बत्तीसावा गळीत हंगाम संपन्न होता. हे बघा, ज्यांना शिमगा खेळायचंय किंवा कारखान्याची लोखंड विकायची वाट जे पाहत आहे तर त्यांच्या लय तुम्ही मनावर नाही घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांनी मुख्यत्वे आणि कामगारांनी मुख्यत्वे जे काही इथं काम करताय, संचालक काम करतात, चेअरमन व्हाईस चेअरमन काम करतात, त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्यांच्यात आणि तुमच्यात एक समन्वयाचं नातं असलं पाहिजे. कारखाना बंद पडू देणार नाही ही आमची भूमिका आहे. पण तुम्ही जर ठरवलं कामच करायचं नाही तर लय अडचणीच. हा आपला संसार आहे, काटकसरीनं कसा तरी चालवायला लागणार आहे. आणि आपण जर म्हटलो का इंग्रजांच्या काळातच देश बरा होता, अरे स्वातंत्र्य स्वातंत्र्य आहे रे, दुसऱ्याच्या दारात काम जाऊन करायचं, दुसऱ्याच्या दारात उभं राहायचं, थोडा विचार करा. आणि मी परत एकदा सांगतो, मी कारखान्याचा एवढा पंचवीस तीस कोटी रुपये दिलेत म्हणजे हा कारखाना बंद पडण्यासाठी नाही दिले रस्त्याला.
त्यामुळं गायकर साहेबांचा आशीर्वाद आहे, अगस्ती महाराज त्यांना उदंड आयुष्य देव. आणि आपण पण सगळं भान ठेवून सगळेजण काम करू. मी कुणावरच आरोप नाही करणार. जर समजा ठीक आहे दीपावलीच्या सणाला कामगारांना पेमेंट नाही झालं तर शेवटी त्यांचाही प्रपंच आहे मागं. म्हणजे या सगळ्या याच्यातून एकमेकाचा विचार करून पुढं कसं जाता येते असं आपण सगळेजण प्रयत्न करू. सध्या महाराष्ट्रातला पूर्ण शेतकरी अडचणीत आहे. काल परवा मी अजितदादांना भेटलो तर सततच्या पावसानं ज्या पिकांचं नुकसान झालंय तर त्यांच्या पंचनाम्यासाठी आदेश दिलेत. मी आजच सकाळी आठ वाजता कृषी अधिकारी, तहसील आणि बी डी ओ साहेबांची बैठक घेतली आणि त्यांना सांगितलं का शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करा, दोन दिवसात होतील, तीन दिवसात होतील, पण येतील. आता ते पंचनामे केले पाहिजे. मधल्या काळामध्ये अतिवृष्टीसाठीचे आदेश होते, पण आता अजितदादा आणि देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांनी म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आदेश काढलाय का सततच्या पावसानं पण ज्या पिकांचं नुकसान झालंय त्यांना पण आपल्याला भरपाई द्यायची. सरकार सरकारचं काम करत आहे आणि अडचणीत असलेला साहेब काय आपला एकटा कारखाना नाहीये नगर जिल्ह्यात पण आणि महाराष्ट्रात भरपूर कारखाने आहे. कारखाना चालवणे ही पण सरकारची जबाबदारी. म्हणजे आजचं झालं मग उद्याचं काय, म्हणजे पुढच्या हंगामाचं काय? तर तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आपल्या ताब्यात कारखाना आहे तोपर्यंत कुठल्या परिस्थितीत हा कारखाना बंद पडणार नाही याची हमी देतो. अजितदादांसारखं नेतृत्व आपल्या मागं आहे, आदरणीय गायकर साहेबांचा आशीर्वाद आहे आणि सगळे संचालक एक दिलानं काम करताय. भविष्याच्या काळातही आपल्याला ते काम करायचं आहे. आज एवढं सगळे उत्साहात एकत्र आले. मला वाटतं तुमच्या आमसभेलाही मी यायला लागत होतो, पण मला नाही येत आलं, कार्यक्रमाला गेलो. कारण म्हणे लईच काही जणांनी आखाडा केला होता. अरे आखाडे करून काय करता? जे राब राब गड्यासारखे राब राबणार त्याच्यावरती जर तुम्ही रुबाब करणार तर हे सगळा तालुका पाहतोय. तुमच्या भावना काय हा सगळा तालुका पाहतोय. त्यामुळं हा आताताईपणा अकोले तालुका कधी सहन करणार? अकोल्याच्या पेठेला माहिती आहे का हा साखर कारखाना बंद पडला तर अकोल्याची बाजारपेठ काय होईल? शेतकऱ्यांना माहिती आहे का शेतकऱ्यांची अवस्था काय होईल? कामगारांना माहिती आहे. अरे ज्यांचं काही जाणार नाही त्यांना काय येऊन बोलायला लागतंय? तर भविष्याच्या काळात आपण एकमेकाच्या त्यांना पण परमेश्वर अगस्ती महाराज सद्बुद्धी देव की ते अगस्ती कारखान्याच्या हिताचं काम त्यांच्याकडनं केलं जावं, तसा विचार केला जावं त्यांच्याकडनं. तुमच्याकडनं तर काम होतंच, आपण असंच काम करू. ऊसवाढीच्या निमित्तानं सगळे संचालक मंडळ, कामगार शेतात प्रत्येक गावागावात येते. मला वाटतं सहा महिने पावसाळा चालू आहे आणि ह्या पावसाळ्यात तग धरणारं पीक ऊस सोडून तर काही दुसरं काही मला दिसत नाही. त्यामुळं भविष्याच्या काळात ऊस वाढीचा तुमचा जो प्लॅन आहे त्याला नक्कीच शेतकरी प्रतिसाद देईल. आपला स्वतःचा ऊस उत्पन्न होऊ शकेल आणि मग इतरावर जे अवलंबून राहावं लागतं तसं होणार नाही. म्हणजे बघा, तुम्ही मागणी नाही केले, गायकर साहेबांनी लगेच तीन हजाराचा, अजून मला वाटतं संचालकांना बोललं की नाही तीन हजाराचा भाव देतो. मग एवढं सगळं चाललंय तर आपण पण सहकार्य करूया. परत एकदा या बत्तीसाव्या गळीत हंगामासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व कामगारांना शुभेच्छा देतो की शेवटी प्रत्यक्षदर्शनी सगळ्या कामगारांना यांना काम करायचं आहे आणि शेतकऱ्यांना विश्वास ठेवून या अगस्ती कारखान्याला ऊस द्यायचं आहे. त्यामुळं तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा देतो. परत संचालक मंडळानं पण मी मनापासून आभार मानतो. योगी केशवबाबा असाच आशीर्वाद असू द्या. सकाळी पूजा करताना आमच्या कारखान्यासाठी पण मागा की हा कारखाना कधीच बंद न पडो आणि ह्या सगळ्यांना जे काही अगस्ती कारखान्याला मदत करताय यांना निरामय उदंड आयुष्य मिळो अशा सदिच्छा शुभेच्छा तुम्ही पण आम्हाला द्या. परत एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.